मी राहुल भड. आपल्या बार्शी तालुक्यामध्ये येलो मोजकमुळे सोयाबीन पिकाचे अतोनात नुकसान झाले होते. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून तहसीलदारने पंचनाम्याचे आदेश दिलेले होते. तरी संबंधित तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांच्या माध्यमातून सोयाबीन पिकाचे पंचनामेही करण्यात आले होते. पंचनामे करूनही 2 ते 3 महिने होत आलेले आहे, तरी पण अजून त्या पिकाची नुकसान भरपाई अजून मिळालेली नाही. पंचनामे झालेत, पंचनामे होऊनही लोक त्याची प्रत्यक्षात वाट पाहत आहेत. तरी सोयाबीन पिकाला अनुदान मिळावं ह्या मागणीसाठी आज आम्ही बार्शी तालुक्यातील शेतकरी तहसील कार्यालयापाशी लक्षणीय उपोषणास बसलो आहोत. जर तहसीलदार साहेबांनी ह्याचा पाठपुरावा करून कलेक्टर साहेबाला त्याचा अहवाल सादर करावा आणि आम्हाला शेतकऱ्याला, बार्शी तालुक्यातील शेतकऱ्याला पीक, बार्शी तालुक्यातील शेतकऱ्याला येलो मोजकमुळे सोयाबीन पिकाचे नुकसान झालेले आहे, ती नुकसान भरपाई तात्काळ मिळावी ह्या मागणीसाठी आज आम्ही बार्शी तालुक्यातील शेतकरी लक्षणीय उपोषणात बसलो आहोत.